नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
हिंगणा येथील पंचवटी पार्क समोरील अतिक्रमण हटवण्यात आले. पंचवटी पार्क येथील गाड्याधारकांची बऱ्याच दिवसापासून नगर परिषदला तक्रार होती, कारण पंचवटी पार्क हे जे आहे हे व्यावसायिक गाड्या आहेत त्या ठिकाणी आणि त्याच्यासमोर मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं, पानठेले वगैरे त्या ठिकाणी लागले होते. याचाच फायदा घेऊन भुरट्या चोरांनी बऱ्याचदा पंचवटी पार्कच्या गाडीधारकांच्या दुकानामध्ये चोरी झाल्या होत्या, चोरी करण्यात आल्या होत्या. गाडीधारकांच्या म्हणण्यानुसार समोरील जे अतिक्रमण आहे त्याच्यामुळे चोरांचे फावते आणि चोर त्या ठिकाणी दबा धरून बसतात आणि त्या त्याचा फायदा घेत आमच्या दुकानामध्ये चोऱ्या होत असतात. म्हणून त्यांनी नगरपंचायत हिंगणा येथे शिवोंकडे तक्रार दिली होती. समोरील अतिक्रमण हटवण्यात यावं याकरता ती तक्रार होती. परंतु बऱ्याच दिवसापासून हे जे अतिक्रमणाची कारवाई होती हे स्थगित करण्यात आली होती. परंतु काल दिनांक चोवीसला स्वतः शिवो धनंजय सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये अतिक्रमण मुख्य मार्गावरचं जे अतिक्रमण आहे ते हटवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी हिंगण्याचे पोलीस निरीक्षक विनोद गोडबोले साहेब हे सुद्धा स्वतः आपल्या पोलीस ताफ्यासह त्या ठिकाणी उपस्थित होते. याच्यामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत यांचंही त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, कारण की त्यांचा परिवार जो असतो तो परिवार ते या माध्यमातून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असतात. परंतु अतिक्रमण ही जी कारवाई आहे ही धनंजय सरनाईक शिव यांनी सांगितलं की हे कारवाई असते हे आम्हाला करावं लागते आमच्या हद्दीमध्ये असल्यामुळे आणि तक्रारीसुद्धा होत्याच. तर त्याच्यामुळे गाडीधारकांचा एकीकडे त्यांच्यामध्ये उत्साह जरी असला तरी ज्यांचं अतिक्रमण झालं त्यांच्यामध्ये मात्र नक्कीच नाराजी आणि दुःख आहे.
आपण आहोत हिंगणा नगरपंचायतच्या हद्दीमध्ये पंचवटी पार्कच्या बाजूला. ह्या ठिकाणी जे मुख्य मार्गावर अतिक्रमण झालं होतं, हे अतिक्रमण आज पोलिसांच्या सेक्युरिटीमध्ये नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हटवलेलं आहे. आणि बऱ्याच दिवसापासून हे अतिक्रमण या ठिकाणी होतं. काही लोकांचे जे आतमध्ये गाड्या आहेत, पंचवटी पार्कचे जे गाड्या आहेत, त्या लोकांनी तक्रारी केल्या होत्या आणि त्याच्या माध्यमातून संबंधित विभागानं हे जे आहे ते कारवाई केलेली आहे. परंतु हा जो परिवार आहे हाही आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह, त्यांचा परिवार, छोटे छोटे मुलं, शिक्षणाचे मुलं, म्हातारे आई वडील यांच्या सगळ्यांची हे या माध्यमातून उदरनिर्वाह करत होते. परंतु प्रशासनाने जे या ठिकाणी कारवाई केली त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या या ठिकाणी नुकसान झालेलं दिसते.
अ, संबंधित जे गाडीधारक आहेत पंचवटीचे, त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला ह्याच्यामुळे अडचण होते आणि बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या आतमध्ये, अ, कारण हे आतमध्ये पडते त्याच्यामुळे चोरी झाली होती बऱ्याच ठिकाणी आणि म्हणून प्रशासनाने हे कारवाई केली असावी. अ, आपण आता आहेत आपले अधिकारी आहेत, आपण त्यांची मनोगत जाणून घेऊया. त्या ठिकाणी अ, इथले शिव आहेत सरनाईकजी, आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊया. आपल्यासोबत अ, शिवसाहेब आहेत. अ, गाळेधारकांच्या तक्रारी होत्या काही आणि बऱ्याच दिवसापासून हा जो विषय होता पेंडिंग होता. अ, आज शिवसाहेबांनी पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये इथं कारवाई केली, अतिक्रमण ह्या मार्गावर तो हटवलेला आहे. सर काय
अ, रस्त्यावरील हे अतिक्रमण होतं, अनेक दिवसांपासून होतं. त्यांना वारंवार आपण नोटिसेस पण दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आजची कारवाई झालेली आहे.
अ, काय तक्रारी म्हणजे गाळेधारकाची काय तक्रारी होती त्याच्यामुळे केलं?
रोडवरचं अतिक्रमण असते, नियमित प्रोसेस आहे.
अ, रोड पी डब्ल्यू डी
नाही, हिंगणा नगरपालिकेचा मध्ये असल्यामुळे ते आपण अतिक्रमण काढलं.
सरांनी सांगितलं की आमच्या हद्दीमध्ये नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असल्यामुळे अ, काही तक्रारी आल्या त्या लोकांच्या, त्याच्यामुळे अ- अतिक्रमण काढलेलं आहे. परंतु हा जो रोड आहे हा मला वाटते पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत येत असते आणि ते जबाबदारी सर्व पी डब्ल्यू डीची आहे, परंतु यांनी अतिक्रमण काढलेलं आहे. सर, पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत येत हा रोड आणि अ, नगरपंचायतच्या हद्दीमध्ये असल्यामुळे तक्रारी आल्या होत्या, म्हणून सरांनी हे जे कारवाई आहे हे या ठिकाणी कारवाई केलेली आहे. कॅमेरा पर्सन दिग्बत डल्लसह बाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.